आमदार नितेश राणे यांनी आज इस्लामपूर शहरात सभा घेतली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना आतापासून इस्लामपूरला सर्वांनी ईश्वरपूर बोलायला सुरू करा अशी सूचना दिली आहे. जसं औरंगाबादचे संभाजीनगर केलं तसेच इस्लामपूरचे ईश्वरपूरचा GR घेऊन मी पुन्हा इथे येईल असे नितेश राणे म्हणाले. इस्लाममधील सर्वांनी हिंदू म्हणा, आम्ही वाजत गाजत स्वागत करू. ईद आणि मोहरममध्ये जेवढा वेळ चालेल तेवढाच आमच्या गणेशोत्सवात काळामध्ये डीजे वाजणार. गणेशोत्सवात आगाऊपणा करून त्यांना सोडणार नाही असा दम त्यांनी भरला. यानंतर पोलिसांकडे रोख धरत नितेश राणे म्हणाले, कुणाला सिंगम व्हायचे असेल तर होऊ द्या, मला पोलीस नोटीस पाठवणार हे मला माहीत आहे. पोलिसांनी माझ्या आडवे जाऊ नये. सरकार कुणाचे आहे ते बघा, गृहमंत्री कोण आहे बघा, असे राणे म्हणाले. लव जिहादच्या तक्रारी घेतल्या नाहीत तर अधिकारी 24 तास पण खुर्चीवर राहणार नाही असा दम नितेश राणेंनी दम भरला. पोलिसांना दिलेली खुर्ची हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी वापरा. कुराणमध्ये फक्त हिंदूंचा कट्टरवाद आहे, मग त्यावेळी पोलीस आहे की आणखी कोण आहे हे तो जिहादी पाहणार नाही. पोलिसांवर हल्ला करणाऱ्या जिहादीला मदत करणार का, असा पलट सवाल नितेश राणे यांनी पोलिसांना केला आहे. कोणीही पोलीस अधिकारी वाकड्यात जात असेल तर जाऊ नको बाबा, खरंच माझ्या वाकड्यात जाऊ नको, सरकार कोणाचे आहे बघ, अशी थेट चेतावणी नितेश राणे यांनी दिली आहे. महाराजांच्या पुतळ्यावरून वेगळ्या पद्धतीचे राजकारण सुरू आहे. पुतळा बनवणाऱ्या कलाकार आपटेला आम्ही पोलिसांनी सोडून दिले की नक्की आपटणार अशी भूमिका नितेश राणेंनी घेतली. विशाळगडावरील अतिक्रमणवर विरोधक शिवप्रेमी कधीच बोलले नाही. विशाळगडावर हिरव्या चादरी टाकत आहे. महाराजांच्या गड किल्ल्यांची काय अवस्था करून ठेवली आहे. सिंधुदुर्गकडे जाणाऱ्या नेत्यांना विशाळगडवरील जिहाद्यांचे अतिक्रमण दिसले नाही का? सिंधुदुर्गमध्ये गेलेल्या नेत्यांना विशाळगडवरील अतिक्रमण दिसत नाहीत का, असा सवाल त्यांनी विरोधकांनी केला. पुढे राणे म्हणाले, विशाळगडावर बुलडोझर घेऊन आम्ही आणि जिहाद्यांची अतिक्रमणे काढून टाकू. आजपासून इस्लामपूर नव्हे तर ईश्वरपूर म्हणा. जो म्हणत नाही त्याला पाकिस्तानमध्ये पाठवा. देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, गृहमंत्री कडवे हिंदुत्ववादी आहेत. पोलिसांनी हे सगळे डायरीत हे लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुन्हा सुनावण्याची वेळ येणार नाही. आम्ही येत्या महिन्यात ईश्वरपूरचा GR घेऊन येतो. सरकार पातळीवर प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती राणेंनी भाषणातून दिली.
त्यांना आहे ना, अफजल खान हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, हं?
आहे नारायण राणे साहेबांना.
असा बायलासारखा उभा राहतो, हं? त्याला त्याने आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली, समजून घे. हं? मुतत मुतत बाहेर निघाला तो. हं? अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हा पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
मग कालचा राडा
नितेश राणे वारंवार राणे असतील, राणे कुटुंबियावर जोरदार टीका करतात, काय काय?
कोण कोण ते त्याला पगारच त्याचा भेटतो.
राणे घरांच्या सारखं
असं आहे, पगार ज्या नावाने भेटतो, ज्या कारणाने भेटतो ते त्या माणसाला करायलाच लागतं. नाहीतर त्याचा दिवाळीचा बोनस कसा भेटणार?
गाडीचे हप्ते कसे देणार तो? हा? म्हणून त्याच्या आमच्यामुळे त्यांना त्याचा अगर पगार येत असेल तर माझ्या शुभेच्छा आहेत त्याला.
कालचा राडा जो झाला, हे मुद्दामून विरोधकांनी केलं असं वाटतं का?
याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो, 10 वाजता महाविकास आघाडीचा मोर्चा निघणार होता. 10ची अधिकृत त्यांना वेळ दिलेली, 12 वाजता राणे साहेबांना प्रशासनाने वेळ दिलेली, असं अधिकृत ठरलेलं. 10 वाजता त्यांचा मोर्चा न सुरू होता त्यांचे नेते मंडळी आले 12 वाजता आणि म्हणून ते एकत्र तो विषय. ते अगर 10 वाजता त्यांनी अगर त्यांचा मोर्चा सुरू केला असताना 10 ते 12 पर्यंत सगळं उरकलं असतं आणि मग 12 वाजता राणे साहेब आले असते. मुळामध्ये आम्हाला या विषयाचं राजकारणच करायचं नाहीये, कारण हा छत्रपती शिवरायांचा विषय आहे. पहिल्या दिवसापासून अगर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून हा पुतळा पडला, ती दुर्घटना घडली, तेव्हापासून आमचे रवी चव्हाण साहेब असतील, आमचे देवेंद्रजी असतील, आम्ही सगळेजण एकच बोलतोय, आम्हाला तो पुतळा परत उभा करायचा आहे, आम्हाला राजकारण करायचं नाही. राजकारण करणारे कोण लोक आहेत? जे तुम्हाला विशालगडवर दिसले का? नाही दिसले. जे तुम्हाला हडपसरवर जेव्हा एका शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर कोणी चप्पल मारली तेव्हा दिसले का? नाही दिसले. है ना, बरोबर. राजकारण करायचं होतं म्हणून सिंधुदुर्गावर काल आलेले होते. अगर एवढं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची चिंता आहे, इतिहास तुम्हाला जोपासायचा आहे, तर हिंमत असेल तर जावा ना विशालगडवर, ते अतिक्रमण काढा ना. तेव्हा कशाला त्या दाडू कुरवडांची धुंगणं चाटायला गेलात तेव्हा? तेव्हा का नाही हिंमत दाखवली का इकडचा विशालगडचं सगळं अतिक्रमण आम्हाला बाहेर काढायचं आहे? म्हणून उगाच शिवप्रेमी येण्याचा आव आणू नका. चला आपण सगळे एकत्र येऊ आणि परत एकदा तो पुतळा भक्कमपणे तरी बनवू.